नमस्कार तुम्हा सर्वांना, जय श्रीराम. कसे आहात? मजेत ना? आज मी तुमच्या भेटीला पुन्हा एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि तो खूप इंटरेस्टिंग होणार आहे. ज्यांना एक नवीन जर्नी सुरू करायची आहे यूट्यूबवर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज तुमच्यासाठी भेटीला घेऊन आलेली आहे मी असा विषय की आपल्या प्रत्येकाला तो प्रश्न पडतो, जे खरंच नवीन YouTuber आहेत, नवीन जर्नी चालू करायची आहे, त्यांना प्रत्येकाला हा प्रश्न पडतो की आपण व्हिडिओ बनवायचे म्हणजे आपलं कंटेंट काय ठेवायचं, आपण काय बोलायचं किंवा कोणत्या विषयावर बोलायचं, हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. तर मग आज आपण थोडं सविस्तर बघणार आहोत की कोणत्या विषयावर आपण व्हिडिओ बनवले पाहिजे. तुम्ही यूट्यूब सुरू करायचं ठरवलं आहे, पण प्रश्न पडतो की कंटेंट काय ठेवायचं. तर मी आज तुम्हाला पाच सोपे उपाय सांगणार आहे की ते खूप उपयोगी पडणार आहे आणि शंभर टक्के त्याचा तुम्हाला उपयोग होणार आहे. तर चला मग बघूया आपण ते पाच कंटेंट कोणते आहे की जे आपण त्याच्यावर आपले व्हिडिओ बनवू शकतो, आपला चॅनल सुरू करू शकतो यूट्यूबवर. चला तर मग बघूया ते पाच उपाय कोणते आहेत ते. जेव्हा आपल्या मनात येतं ना की यूट्यूब चालू करायचं आहे, तेव्हा आपण खूप सारा विचार करतो, कुठल्या विषयावर बनवणार, कोणत्या विषयावर आपण बोलू शकतो किंवा कशा पद्धतीने व्हिडिओ बनवणार. आपण खूप सारे व्हिडिओ बघतो, सगळ्यांची व्हिडिओ बघतो, पण आपली सुरुवात होत नाही. आपण कुठून सुरुवात करावी हेच आपल्याला कळत नाही आहे. कारण माझ्या स्वतःच्या बाबतीत तेच झालेलं आहे. मी बऱ्याच जणांचे व्हिडिओ बघितले, बऱ्याच जणांचे टॉपिक बघितले, पण आपण स्वतः कुठून सुरुवात करायची हेच समजत नाही आहे. आणि त्यासाठी मग सुरुवात कुठून करायची हे आपण बघू. आपण जेव्हा यूट्यूब सुरू करायचं म्हणतो तेव्हा आपल्या मनामध्ये बरेच प्रश्न असतात, बराच गोंधळ असतो. आपण बऱ्याच जणांचे व्हिडिओ बघतो की ह्यातून आपल्याला काहीतरी शिकायला भेटेल किंवा त्याच्या व्हिडिओतून आपल्याला काहीतरी शिकायला भेटेल किंवा काहीतरी विषय मिळेल, पण ते विषय हे फक्त आणि फक्त तेवढ्या मर्यादित वेळेपुरतेच राहतात. कारण आपल्याला आपलं कंटेंट कंटिन्यू पुढे चालवायचं आहे, तर आपलं स्वतःचंच कंटेंट पाहिजे त्यासाठी. आणि त्यासाठी आपण दुसऱ्यांचे व्हिडिओ बघून आपलं कंटेंट नाही शोधू शकत, तर ते आपले स्वतःचं कंटेंट आपल्याला स्वतःच शोधायचं आहे की ज्याच्यावर आपण जास्त बोलू शकू, जास्त व्हिडिओज बनवू शकू आणि कंटिन्युटीमध्ये आपण त्या विषयावर बोलू शकू, असा एखादा विषय आपल्याला बघायचा आहे. सगळ्या नवीन यूट्यूबरसाठी की ज्यांना यूट्यूब चालू करायचं आहे, जे फ्रेशर आहे, त्यांच्यासाठी सगळ्यात पहिला उपाय म्हणजे आपला स्वतःचा अनुभव. आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये काय घडतंय, कसं घडतंय किंवा आपले मागचे कसे अनुभव आहे हे आपण शेअर करू शकतो. तुम्ही गृहिणी असाल, शिक्षक असाल किंवा अजून काही एखादा जॉब करणारी व्यक्ती असेल तर आपण आपले स्वतःचे अनुभव शेअर करू शकतो. बरेचसे चढ उतार येतात आपल्या आयुष्यामध्ये, ते आपण शेअर करू शकतो. जॉब करणारे असेल तर त्यांची रोजची धावपळ, त्यांचं घरातलं मॅनेजमेंट, जॉबचं मॅनेजमेंट हे सगळं आपण शेअर करू शकतो. जर त्यामध्ये डीप गेलं तर बऱ्यापैकी विषय आपल्याला मिळत चालतात. फक्त एक विषय धरून आपल्याला त्याविषयी बोलायचं आहे आणि त्यात आपण कंटिन्यू करायचं आहे. उदाहरणार्थ जसं मुलांचं संगोपन किंवा गृहिणी असाल तर घरातली कामे, वेळेचं मॅनेजमेंट, मुलांना सांभाळणे, मुलांचा अभ्यास घेणे किंवा घरातले इतर व्यक्तींची काळजी घेणे किंवा घरातील कामांची मॅनेजमेंट हे सगळं आपण शेअर करू शकतो. आणि ते जर चांगल्या पद्धतीने मांडलं तर आपण खरंच त्या विषयावर बोलू शकतो. किंवा शिक्षक असेल किंवा इतर नोकरी करणारे असेल, शिक्षक असेल तर रोजचे शाळेमध्ये आलेले अनुभव, कारण रोज वेगवेगळे अनुभव येतात मुलांशी, जेव्हा शिक्षक आणि मुलं यांच्यामध्ये संवाद होतो, काहीतरी नवीन घडतंच आणि तेही तुम्ही शेअर करू शकता. असे अनेक विषय आहे की जे तुम्ही त्या विषयावर बोलू शकतात. फक्त आपलं जे कंटेंट आहे ते आपण स्वतःच्या अनुभवावर सांगायचं आहे, हे महत्त्वाचं आहे. दुसरं कंटेंट म्हणजे तुम्हाला पडणारे प्रश्न. तुम्ही रोजच्या दैनंदिन जीवनात कोणत्या प्रश्नांची उत्तरे शोधता, तुम्हाला कोणते प्रश्न पडतात याचे आपण उत्तरे शोधतो, तीच तुमचे कंटेंट होतात. म्हणजे जसं मुलांचं संगोपन कसं करायचं हे आपण बघतो किंवा मुलांना अभ्यासात कसं गुंतवायचं हे आपण बघतो, तर हेच एक मोठं कंटेंट होऊ शकतं आणि त्याच्यावर आपण बोलू शकतो. नोकरी करणारी किंवा व्यवसाय करणारी स्त्री असेल तर तिच्यासाठी पण बरेचसे प्रश्न असतात. बराचसा मोठा टास्क असतो की घरातली कामं पण करायची, मुलांना पण सांभाळायचं आणि नोकरी किंवा व्यवसाय असेल ते पण बघायचं. तर ह्या सगळ्यांमध्ये आपण कुठं आपल्याला किती प्रश्न पडतात आणि आपण किती उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करतोय तेच आपलं कंटेंट होऊ शकतो. आपली रोजची दैनंदिन जीवनाची धावपळ, आपले रोजच्या जीवनात पडणारे प्रश्न हे आपलं कंटेंट होऊ शकतं. त्यामुळे आपण आपल्याला पडणारे प्रश्न काय आहे आणि आपण त्याचं उत्तर काय शोधतो हे आपण बघितलं पाहिजे आणि त्याच्यावर थोडासा अभ्यास करून आपण आपलं कंटेंट चालू केलं पाहिजे. तिसरा उपाय म्हणजे ट्रेंडिंगचा टॉपिक. आपण सोशल मीडिया बघतो, YouTube, YouTube search, trends, Googles ह्याच्यावर बरेचसे ट्रेंड्स येत राहतात. आपण थोडासा त्याचा अभ्यास केला तर आपल्याला बऱ्यापैकी विषय भेटतात. पण त्याच्यावरनं आपण जेव्हा एखादा विषय घेतो तर तो जशाच्या तसा कॉपी न करता त्याच्यामध्ये आपलं स्वतःचं वैयक्तिक असं आपण मत मांडू शकतो किंवा स्वतःचे अनुभव शेअर करू शकतो त्याच्याबरोबर त्याचा थोडासा आधार घेऊन. फक्त ॲज it is copy न करता आपण ते आपल्या मोल्डमध्ये टाकून त्याला आपण आपल्या पद्धतीने आकार देऊ शकतो. तर मग असा हा ट्रेंडिंग टॉपिक आपण घेऊ शकतो गुगलवरनं किंवा यूट्यूब सर्चवरनं. असे बरेचसे टॉपिक आपल्याला भेटतात. आपण असा एखादा चॉईस करू शकतो की आपण त्याच्यावर बोलू शकतो किंवा आपले अनुभव त्याच्यामध्ये आपण कम्पेअर करून आपण समोर मांडू शकतो. असा एखादा टॉपिक आपण शोधू शकतो. चौथा उपाय म्हणजे प्रेक्षक काय विचारता. कोणी तुम्हाला विचारतं का की तुम्ही हे काम कसं करता किंवा तुम्ही तुमच्या मुलांना कसं शिकवता, तुमचे मुलं अभ्यास कसा करता, हे जे प्रश्न प्रेक्षक तुम्हाला विचारता किंवा की अजून दुसरा कोणी व्यक्ती विचारता, तर तुम्ही त्याच्यावर उत्तरे देऊन तुम्ही त्याच्यावर व्हिडिओ पण बनवू शकता. हा एक खूप छान टॉपिक होऊ शकतो व्हिडिओसाठी की लोकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आपण कशा पद्धतीने देतो आणि कशा पद्धतीने मांडतो ह्याच्यावर पण आपण व्हिडिओ बनवू शकतो. पाचवा उपाय म्हणजे कमेंट्स आहे, गुगल्स आहे, चॅट जी पी टी आहे, हे सगळं वापरून आपण आपला विषय शोधू शकतो किंवा रोजच्या जीवनामध्ये प्रेरणा मिळण्यासाठी आपण जे व्हिडिओ सर्च करतो किंवा मोटिवेशनल व्हिडिओ सर्च करतो त्याच्यामध्ये पण आपल्याला बरंचसं शिकायला भेटतं. असे व्हिडिओ बघून किंवा ह्याचा उपयोग करून आपला कंटेंट आपण शोधू शकतो की ज्या विषयावर आपण काही का होईना काहीतरी व्हिडिओ बनवू शकतो आणि आपण त्याच्यात कंटिन्यू करू शकतो. असे विषय तुम्ही शोधू शकता. त्यासाठी बरेचसे असे सर्च ऑप्शन आहे, तिथून सर्च करून आपण आपल्या अनुभवातून ते लोकांपुढे मांडण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि ते त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवून आपले कंटेंट शोधायचा आहे. एकंदरीत काय तर कंटेंट आपल्याच आजूबाजूला आहे, फक्त आपल्याला बघण्याची दृष्टी पाहिजे. आपण जर त्या विचाराने बघितलं किंवा आपल्याला कंटेंट बनवायचं ह्या दृष्टीने बघितलं तर आपल्याला बरेचसे कंटेंट असे भेटतात की आपण ज्याच्यावर बोलू शकू. थोडासा अभ्यास हा करावाच लागतो, एकदम एवढा सहजासहजी लगेच काही होईल असं नाही आहे, पण त्यासाठी आपण भरपूर आपल्यासाठी सोशल मीडिया आहे, त्याचा उपयोग करून आपण आपल्या अनुभवांमध्ये थोडीशी अजून भर पाडू शकतो. फक्त आपल्याला बघण्याची दृष्टी हवी की आपण ह्या विषयावर बोलू शकतो किंवा ह्या विषयावर आपण व्हिडिओ बनवू शकतो. नवीन यूट्यूबरसाठी हे उपाय तुम्हाला आवडले का कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा नवीन एक विषय घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.